चला मिसल पाव खाऊया. वाव, किती सुंदर झालेले आहे मोड आलेल्या कडधान्याची मिसल, लाल लाल रस्सा. चलो.
आणि तीन चार प्रकारचे मी कडधान्य टाकले त्याच्यात, मूग, मटकी, काळे चणे, काबुली चणे, पिवळे चणे. दोन दिवस मी कडधान्य भिजत घातलेलं, किती मस्त मोठे मोठे मोड आलेले आहेत. हेल्दी हेल्दी झालेलं आहे कडधान्य. आता ह्याची मी मस्त याची आता मी मिसल करणार आहे.
सुंदर मिसळ, राई, Minu's style मिसल पाव. चला फोडणीला टाकूया मिरची आणि कढीपत्ता, कांदा. कांदा थोडा लाल होईपर्यंत शिजवूया. टमाटर टाकूया. झटपट होणारी मिसल. हळद. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तुम्ही तेवढं तिखट करा. मला जास्त तिखट लागते म्हणून मी जास्त तिखट केलंय. मस्त मोड आलेले हेल्दी हेल्दी कडधान्याची मिसळ. ढवळून घ्या. थोडीशी साखर. जेवढं पाणी हवंय तेवढं तुम्ही पाणी टाका. पंधरा मिनिटात होणारी मिसल पाव Minu's style करून बघा. फक्त कडधान्य एक दोन दिवस अगोदर भिजत घाला. वाव, एक नंबर मिसल तयार झालेली आहे आपली. इथे दाखव किसू. हेल्दी हेल्दी मस्त मोड आलेली. अशा मिसल मी महिन्यातून एक दोन वेळा करतेच.
मस्त मस्त बटर लावूया पावाला. मिसळ तयार. वाव, गरम गरम मिसळ.
वाव.
चलो, किशोरची किशोरची उसल. किशोरला जाम आवडतात चणे वटाणे गरम गरम.
वाव.
म्हणू बघ ना. चलो नवरोबा, सौ रुपये निकालो, सौ रुपये की उसल.
देतो देतो.
<laughs> हे घे चमचा. चला लवकर सांगा मला.
मनूला चिकनचं पडलेलं होतं, चिकन पाहिजे होतं. <laughs>
हा, जबरदस्त. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you. आणि यूट्यूब चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.